श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एकवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण सप्तमी, रविवार, दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई पुणे सत्संग मंडळाच्या वर्धापन दिनी शिवथरघळ क्षेत्री परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद दिनांक नऊ मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव, दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर. या आशीर्वादात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, शिवाजी महाराजांना रामदास स्वामींचा अनुग्रह झाला होता, म्हणून शिवाजी महाराज हे महापुरुष आहेत. त्यांच्या मुखानेच त्यांनी शिवाजी महाराजांचं वर्णन केलं आहे. शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप या भूमंडळी, ही त्यांचीच वाक्य आहेत. आजकाल जातीयवादी लोक काय म्हणतात की ब्राह्मणांना सवयच आहे क्षत्रियांची स्तुती करण्याची, कारण त्यांना त्यांच्याकडून काहीतरी पाहिजे असतं. पण हे म्हणणं अगदी चूक आहे. हे विनाकारण पापाला कारण आहे असं बोलणं म्हणजे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की एकदा शक्ती निर्माण झाली की ती पुन्हा नाहीशी होत नाही. आणि मग हे लोक काय करतात, स्वतःच्या अनंत हाल अपेष्टा करून घेतात. ह्यांची निर्भत्सना होते, निंदा होते, ते जगायलाही अपात्र ठरतात आणि या शिक्षा झालेल्या असतात हे या लोकांना कधीही कळत नाही. तर परमेश्वर ही रूप धारण करतो ते आज मितीलाही दिसू शकतं. तेवढी आपली योग्यता असेल तर आपणही त्याला पाहू शकतो, त्याच्याशी बोलू शकतो. फक्त होतं काय की आम्ही जो देह धारण केलेला असतो तो अदृश्य होतो, म्हणून आपल्याला ते गेलेत अशी भावना येते. पण मुळीच तसं नाही. आजही ते इथं आहेत, आजही त्यांचा आवाज आपल्याला ऐकू येऊ शकेल, पण आपली योग्यता तेवढी नसल्यामुळे आपल्याला त्याची जाण येत नाही. आणि ही एक घटना नाही, अशा अनेक घटना आहेत. तुकारामांच्या बाबतीत हेच घडलेलं आहे, ज्ञानेश्वरांच्या बाबतीतही हेच घडलेलं आहे. ज्ञानेश्वरांनी समाधी काय त्यांच्या हितासाठी घेतली की त्यांना जगाचा फार कंटाळा आला होता? ह्याचा अर्थ असा आहे की या ज्ञानेश्वरीचं तुम्ही पठण करा, मी तुमच्यासमोर ऐकायला तयार आहे हा सांगण्याचा हेतू लक्षात ठेवून ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली.
की तुम्ही ग्रंथ पठण करा, त्याचं अध्ययन करा, अभ्यास करा.
आणि त्यांच्या दर्शनासाठी आजही लाखो लोक आळंदीला जातात. त्या पाठीमागचा हेतू हाच.
परमेश्वर ही नाना प्रकारची रूपं धारण करतो. समाधी अवस्थेकडे जातो, अनंत अवस्थेकडे जातो आणि पुन्हा पुन्हा तोच जन्म घेतो. अन्यथा सत्पुरुषांची परंपरा चालवण्यास सामान्य मनुष्य लायक नाही. म्हणून या सत्पुरुषांच्या सहवासात जावं, त्यांचे दोन शब्द ऐकावे, ते बोलले उत्तम, नाही बोलले त्याहून उत्तम, पण त्यांचा सहवास मात्र घ्यावा. सहवासाची स्थितीच अशी आहे की त्यांनी जर आपल्याकडे पाहिलं तर कृपाळू दृष्टीनं पाहतात. कुणाला काय पाहिजे असतं ते त्यांच्या लक्षात येत असतं, ते देतात तुम्हाला. आपण सुद्धा शिष्य व्हायला पात्र होणं फार आवश्यक आहे. आम्ही जे तुम्हा लोकांना जवळ करतो ते केवळ दयेच्या पोटी जवळ करतो. केवळ आमची दया म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो, जवळ करतो, तुम्हाला ज्ञान देतो, तुम्हाला ऐश्वर देतो. पण हे तुमच्या लोकांच्या किती लक्षात येतं हे मात्र मी सांगू शकणार नाही. पण हे अगदी खरं आहे. हे सगळं घडत असेल तर केवळ त्या शक्तीमुळे आहे. ही जी जिवंत शक्ती आहे ती आजही अनुभवायला येऊ शकते, मग ते कोणीही असोत. पण ते सामान्य माणसाला याचं ज्ञान होत नाही. त्यांना असं वाटतं की आपण किती आचरायचं करायचं त्याला प्रमाण राहत नाही. असं आम्हाला सुद्धा म्हणणारे आहेत की अनेक पारायण केलेले आहेत, अनेक जप केलेले आहेत, रोज ध्यान करतो, धारणा करतो, पण एकदा तिथून उठलो की भयंकर राग येतो. आता तू ध्यान करतो की काय करतो देवाला माहीत. मला तर वाटतं तो ध्यान करण्याचं सोंग करीत असणार. तेव्हा तुम्हा सर्वांना सांगायला आज मला आनंद वाटतो. सगळे एकच असतात, ते दिसायला भिन्न दिसतात. एकाच माळेचे मणी असतात, नाना रूपं धारण करतात. कोणी साधू रूपाने येतात, कोणी महापुरुषांच्या रूपाने येतात, तर कोणी अवतारी पुरुषांच्या रूपात येतात. पण यांचा सर्वांचा सखोल विचार केला तर हे परमात्मा स्वरूप असतात, असं माझं मत आहे. सामान्यांच्या पोटी जन्म घेतात त्यामुळे लक्षात येत नाही. अहो, इतकं अलौकिक हे लोक बोलू शकतात, तुम्ही असं काही बोलू शकाल का? मला सांगा. तुम्ही कुणीही बोलू शकणार नाही. तुम्हा लोकांना हिशोबाशिवाय दुसरे काही येत नाही. एक तारखेचा पगार एकतीस तारखेपर्यंत कसा पुरवायचा यात मात्र मी माघार घेऊ शकेन. बाकी तुमच्या सगळ्यांचा पहिला नंबर. अहो, इतकं अलौकिक हे लोक बोलू शकतात कसे? तुम्ही लोक तरी अभ्यास करून बोलता.
आम्ही कधी पुस्तक हातात घेत नाही, कधी वाचत नाही, माहिती मिळवत नाही, हे कोण बोलू शकतं?
तर जी शक्ती हे लोक धारण करतात त्या शक्तीद्वारे तुम्हा लोकांना ज्ञान मिळतं.
हे गुरु म्हणायला का पात्र आहेत त्याचं उत्तर मी तुम्हा लोकांना आत्ता देतो. इतर पंथांमधून गुरु तयार करतात, त्यांना कुणाला फादर म्हणतात, कुणाला काय म्हणतात. एकदा फादरचे कपडे काढले की मग तुम्ही हे अवतारी पुरुष पाहताच गावागावात. हे घडतं, हे कशाने घडतं की ज्यांना लहानपणापासून हे ते वेड आहे, त्यांना त्याचं ज्ञान आहे. या रामदासाचं सांगतात की ते बोहल्यावरून पळून गेल्याचं उदाहरण आहे. अनेक लोकांनी मला सुद्धा विचारलं की का बरं पळून गेले. आता असं आहे की आपण त्यांना विचारूया. आता मला तरी ते काय माहीत की ते का पळून गेले. म्हणे हा भित्रेपणा नाही का? म्हटलं हे खरं आहे. हे प्रपंचवाईक पुरुष असू शकत नाहीत. सत्पुरुष प्रपंचवाईक असू शकतात, महापुरुष सुद्धा असू शकतात. प्रपंच केला तर बिघडलं काय त्यामध्ये? तुकारामांनी प्रपंच केला, टेंबे स्वामींनी प्रपंच केला, नामदेवांनी प्रपंच केला. सगळ्यांनी ब्रह्मचारी राहिलं पाहिजे असं कोणी सांगितलं? आणि ही त्याचीच दया, त्यामुळे ही नाना प्रकारची रत्न पाहायला मिळतात. यांचं नित्य स्मरण करणं, यांची आठवण ठेवणं, त्यांच्याबद्दल आदर बाळगणं, त्यांची सेवा करण्याची इच्छा आपल्यामध्ये निर्माण होणं, हे तुम्ही स्वतः आचरलं पाहिजे. म्हणजे तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. तुमच्या जीवनाचं जर सार्थक व्हायचं असेल तर, अन्यथा या अनुग्रहाशिवाय दुसरा अनुग्रह काही उपयोगी येणार नाही. या सहवासातच राहावं लागेल आणि त्या सहवासात राहिलं म्हणजे यांचे बोल आठवले पाहिजेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.